नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत एक खुशखबर आलेली आहे. खूप दिवसापासून महिला ज्या गोष्टीची वाट बघत होते ती आता पूर्णत्वास येत आहे. महिलांना पहिला हप्ता ज्या दिवशी भेटेल त्या दिवशीची तारीख जाहीर झाली आहे. महिलांना हा पहिला हप्ता रक्षाबंधनाच्या दिवशी मिळणार होता, पण आता हा रक्षाबंधनाच्या आधीच मिळणार आहे. तुम्ही बातमी पाहू शकता, रक्षाबंधनापूर्वीच महिलांना मिळणार ओवाळणी. आता लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता 17 ऑगस्टला जमा होणार. ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत अशा महिलांना हा पहिला हप्ता मिळणार आहे. या योजनेचे काय अपडेट आहेत तर माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता 17 ऑगस्टला जमा होणार आहे. त्यामुळे रक्षाबंधनापूर्वीच लाडक्या बहिणींना त्यांची ओवाळणी मिळणार आहे. महाराष्ट्रात आत्तापर्यंत 1 कोटीपेक्षा जास्त अर्ज दाखल झाले आहेत. महाराष्ट्रात आत्तापर्यंत 1 कोटी 40 लाख अर्ज दाखल झाले आहेत. त्यापैकी 1 कोटी अर्जांची छाननी झाली आहे. या योजनेत महिलांचा प्रतिसाद पाहता सरकारने या योजनेचा फॉर्म भरण्याची मुदत 31 ऑगस्टपर्यंत वाढवली आहे. तर ज्यांनी हा फॉर्म भरला नसेल त्यांनी हा फॉर्म शासनाच्या अधिकृत नवीन वेबसाईटवरती जाऊन भरून घ्यावा. त्याची माहितीसुद्धा ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटेल. 1 कोटी 5 लाखाच्या आसपास अर्ज मंजूर झाले आहेत. ज्यांचे अर्ज मंजूर झाले आहेत अशा लोकांना हप्ता मिळणार आहे. पैसे जमा होण्यासाठी तुमचे बँक अकाउंट हे आधार कार्डशी लिंक असणे गरजेचे आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपले बँक खाते हे आधार कार्डची लिंक आहे का नाही एकदा चेक करून घ्या.